स्टार्ट. चलो, जय हिंद, गुड मॉर्निंग. बघा मग आता आपण प्रयोग पाहत होतो आपण. आता प्रयोग पाहत असताना आपण प्रयोगाच्या दोन इन्स्टॉलमेंट पाहिल्यात, पहिले भाग क्रमांक एक आणि भाग क्रमांक दोन. आजचा जो आपला भाग आहे हा भाग क्रमांक तीन, हा कन्सेप्ट क्लिअर असल्याशिवाय समजत नाही आणि तो भाग क्रमांक तीन समजण्यासाठी एक आणि दोन माहीत असणं आवश्यक आहे. म्हणजे डिरेक्टली जर एखाद्याला म्हटलं बाहुबली टू पाहणं सुरू कर तर त्याचा घोळ होऊन जाईन, हा कटप्पा कोण होईन, काय ते महेंद्र कोण होता ना अमरेंद्र कोण होता, तशातला हा प्रकार आहे. मग आता पहिले आपण थोडीशी रिव्हिजन घेऊन घेऊ. पहिल्या याच्यावर आपण पाहून राहिलो प्रयोग. वाक्यातील कर्ता आणि कर्म याची क्रियापदासोबत ठेवण किंवा मांडणी असते, त्याला काय म्हणतात, हे तर आपण बघितलं पूर्ण. मग आता हा जो प्रयोग आहे याचे प्रकार किती पडतात, किती प्रकार पडतात बघा इथं या बॉक्समध्ये आपण दिलेले आहे, आहे का नाही? हे बॉक्स तुमच्या पाठाच आहे का नाही? याच्यात काही लिहून आहे का? पण तुम्हाला दिसून राहिलं की नाही, बरोबर आहे. मग हा प्रयोग आहे, याचे प्रकार किती आहे? पहिला कोणता, दुसरा, तिसरा कोणता? कर्तरी प्रयोगाचे प्रकार पहिला, दुसरा, कर्मणी प्रयोगाचे प्रकार पहिला, दुसरा, तिसरा, त्याच्यानंतर त्याच्यानंतर अरे झपझप बोलत जा. त्यानंतर भावे प्रयोगाचे प्रकार पहिला, दुसरा, तिसरा. आता एकदम नॉनस्टॉप पाठ आहे ना तुमच्या, म्हणून मी तुम्हाला म्हणत असतो रिव्हिजन करा. हे रिव्हिजन वरच आहे हा विषय, दुसरा या याच्यात कोणतंच नाही आहे. कन्सेप्ट कमी असतात मराठीत आणि पाठांतर जास्त आहे ना, पैकीच्या पैकी मार्क येतात. डबल प्रयोगाचे प्रकार पहिला, दुसरा, तिसरा, कर्तरी प्रयोगाचे प्रकार पहिला, दुसरा, कर्मणी प्रयोगाचे प्रकार पहिला, दुसरा, तिसरा, त्याच्यानंतर त्यानंतर भावे प्रयोगाचे प्रकार पहिला, दुसरा, तिसरा. चला लाईन गेली तरी आपल्याला काही थांबता येत नाही. आपण काही असं म्हणजे जे आहे ते शिकून राहिलो आपण, बरोबर आहे. जे आहे ते युट्यूबला जाईल आणि तुम्ही पण युट्यूबवाले जरासं ऍडजस्टमेंट करून घ्या. आमची लाईन गेली हो, पण आमचं शिकवणं काही थांबलेलं नाही, स्क्रीन सुरू आहे. जिथपर्यंत स्क्रीन सुरू राहील तिथपर्यंत शिकवणं सुरू राहील. आणि जे डिरेक्टली या तिसऱ्या भागाला ज्यांनी सुरुवात केली आहे, आधीचे दोन भाग पहा, नंतरच तुम्हाला पुढचं समजन. आता आपण डिरेक्टली तिसऱ्या भागावर जाणार आहोत, ठीक आहे. हे आपण दोन भाग बघितले आपण आधी. जिथपर्यंत आपली स्क्रीन चालन तिथपर्यंत आपलं चालन ना, नाही तर बंदच पडते मग, तिथपर्यंत येऊन जाईन म्हणा लाईट. आता बघा आपण जो प्रयोगातला एकदम महत्वाचा पार्ट आहे ज्याचं नाव आहे संकर, मिश्र व संकर प्रयोग, ते पाहणार आहे आपण. मिश्र व संकर प्रयोग. बघा आता आलो आपण संकर प्रयोगाच्या स्लाइडवर. हे मिश्र व संकर प्रयोगाची स्लाइड आहे आपली. ये रे बाबू, मिश्र व संकर प्रयोग, येस, मिश्र व संकर प्रयोग. कोणता प्रयोग?
आता मिश्र व संकर प्रयोग आपल्याला पाहायचा आहे. याच्यामध्ये काय होते? मिश्र म्हणजे मिश्रण होते किंवा संकर म्हणजे संकर होत असते. आता आपण प्रयोगाचे तीन प्रकार बघितले, कर्तरी, कर्मणी आणि भावे. कर्तरी कर्मणी राहील, कर्मणी भावे राहील आणि कर्तरी भावे राहील. म्हणजे बघा कर्मभाव याच्यामध्ये काय आहे? कर्मही आहे, याच्यामध्ये काय आहे? म्हणजे कर्मणी आहे आणि भावे आहे. त्यानंतर दुसरा प्रकार जो आहे तो राहील आपला कर्तरी आणि कर्मणी. म्हणजे कर्तरी आणि, मी इथं लिहू शकतो पण मी लिहित नाही, ते आहेच पुढे, कर्तरी कर्मणी. तिसरा राहील कर्तरीन भावे, कर्तरी भावे, कर्तरी कर्मणी आणि कर्मभाव. पुस्तकात थोडीशी अरेंजमेंट मागं पुढे केलेली आहे, आपण जराशी समजण्यासाठी अशी केलेली आहे. आता बघा पुढे, आता बघा पहिला प्रकार कोणता पाहणार आहे आपण? आली लाईना आली, ठीक आहे. आता पहिला प्रकार कोणता आहे? कर्मभाव संकर. कोणता प्रकार आहे आपला? आता बघा हे कर्मणी आणि भावे या दोघांचं मिश्रण म्हणजे कर्मभाव संकर. आता मला फक्त तुम्ही सांगा, हे बघा आता कन्सेप्ट लक्षात घ्या काय, सर्वजण हजर होते ना याला, ठीक आहे ना? तुम्ही मागचे पाहून राहिले ना बा व्हिडिओ, मागचा पाहिला तर हे समजते, नाही इथूनच पाहणं सोडून द्या. मी काय म्हणून राहिलो त्याच्याशिवाय समजत नाही. मग आता बघा, आता हे भाव म्हणजे भावे प्रयोग. आता भावे प्रयोगाची कंडिशन काय होती? भावे प्रयोगात वाक्याला म्हणजे ते त्यातला कर्ता आणि कर्म याला काय होतं? विभक्तीचे प्रत्यय लागले होते. कर्त्याला विभक्तीचा प्रत्यय होता, कर्माला, मग दोघाला विभक्तीचा प्रत्यय होता, म्हणून कर्त्यानुसारही बदलत नव्हतं, कर्मानुसार. आणि तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी, ती एक कंडिशन सांगितली होती मी, ठीक आहे. मग आता इथं पहा, आता इथं बघा हे वाक्य आहे, वडिलांनी मुलाला शाळेत, हेच असंच मराठी हा, वडिलांनी मुलाला काय केला? शाळेत घातला. आता फक्त लक्षात घ्या, घालणारा कोण किंवा घालणारे कोण? हे काय झालं वाक्यातला? Very good. घालण्याची क्रिया कशावर झाली? हे काय झालं वाक्यातला? पहा, हे जबरदस्ती करू राहिले, हे बोंबलून राहिलं, बरोबर आहे ना? म्हणजे कर्त्याने क्रिया केली, कर्मावर झाली. मग मला सांगा, या कर्त्याला विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे का? हो की नाही? कन्फर्म हा? कर्माला विभक्तीचा प्रत्यय लागला का? मग कर्त्याला आणि कर्माला जर विभक्तीचा प्रत्यय लागला तर हे वाक्य बदलाले पाहिजे का? बदलाले पाहिजे का? बरं, बदलते का पाहू आपण. हा, आता हे वडील आहे की नाही, पहिले आपण कर्ता बदलून पाहू जमते का. इथं आई टाका बरं,
आईने
आईनी मुलाला शाळेत अबे घातलाच होईल, घातलाच होईल, बदलून नाही राहिलं. कशानुसार? कर्त्यानुसार बदललं. मग कर्त्यानुसार नाही बदललं तर मग कायच्यानुसार बदलन ते आता बघू. आता कर्त्यानुसार नाही, आता कर्मानुसार बदलून बघू. मग आता आपण वडीलच ठेवू. बघा, वडिलांनी बोला मुलीला, कोणाला? गर्ल, शाळेत घातली रे. काय होईल? घातली. मुलगा आला तर, मुलगी आला तर, आता दोघांनाही म्हणजे मुलांना, बरोबर आहे. वडिलांनी बोला मुलांना, म्हणजे अनेक वचन केलं आपण, म्हणजे याच्यात मुलगा आहे आणि मुलगी आहे. मुलांना शाळेत घात. मला सांगा या वाक्यातलं हे काय होय? होय का नाही क्रियापद? आता हे क्रियापद आहे, आहे का नाही? हे क्रियापद कर्त्यानुसार आणि कर्मानुसार बदलाले पाहिजे नाही, कारण हे काय आहे? भाव्य प्रयोग आहे. काय आहे? पण हे भाव्य प्रयोग असूनही काय म्हणायचं आहे मला, काय असून कशानुसार बदललं, म्हणून याचं नाव काय आहे? कर्मभाव. म्हणून याला काय म्हणतात? कर्मभाव. समजून राहिलं ना? म्हणजे नियम आहे नाही करायला पाहिजे, पण काय करून राहिला. मला काय म्हणायचं लक्षात येऊन राहिलं ना? म्हणूनच याला कोणता प्रयोग म्हणतात? समजलं? आता पहा याच्या कंडिशन्स पहा काय आहे. वरील वाक्यात भावे प्रयोगाप्रमाणे असायला हवे होते, हवे होते, करायला पाहिजे होतं, कारण वाक्यामध्ये कर्त्याला व कर्माला काय आहे? आहे, परंतु कर्माच्या प्रभावामुळे या वाक्यातील क्रियापद कर्माच्या लिंगवचनानुसार बदलते, बदलते ना? म्हणजे भावे प्रयोगाचे लक्षण असूनही क्रियापद कोणानुसार बदलते, म्हणून याला काय म्हणतात? समजलं? पूर्ण डोक्यात गेलं? जे रेग्युलर आहे त्याच्याच आहे ना. आता बघा, शामरावांनी भिकाऱ्यास घराबाहेर घालवले. आता शामरावात बदल करायचा नाही, भिकार आहे तर भिकारणी ठेवा. शामरावाने भिकारणीस घराबाहेर घालवी ली ली. जर स्त्री असन म्हणजे इथं असन भिकारणी, भिकारणी स घराबाहेर घाल विली, काय केलं? घालवी. समजून राहिलं मला काय म्हणायचं? लक्षात येऊन राहिलं? कर्त्याला व कर्माला विभक्तीचा प्रत्यय आहे, म्हणजे वाक्य कशाचं आहे? भावे प्रयोगाचं, पण कोणानुसार बदललं, म्हणून याला काय म्हणतात? चला पुढे बघा, लोकांनी पुस्तकाला नदीत, पा कर्त्याला विभक्तीचा प्रत्यय आहे, कर्माला विभक्तीचा प्रत्यय आहे, कर्मानुसार बदलते का बघू. आता पुस्तकाला आहे तर इथं ग्रंथाला करा, लोकांना तसंच ठेवा, लोकांनी ग्रंथाला नदीत बुडविला, बुड आणि पोथीला नदीत. जर पुस्तक असेल तर बुडविले, ग्रंथ असेल तर बुडविला आणि पोथी असेल तर, आलं का लक्षात? इथं बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी नेताली नेताजी पालकरास स्वधर्मात घेतले. आता समजा इथं नेताजी पालकर हे कर्म आहे, इथं एखाद्या स्त्रीचं नाव ठेवू समजा हिरकणी. माहिती ना हिरकणीची कथा तुम्हाला? काय काय आहे हिरकणीची कथा? कोणता गड होता? रायगड, जे स्वराज्याची राजधानी, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचे समाधी आहे, तिथं जर तुम्ही गेले तर या साईडनं असा हिरकणी कडा आहे आणि तो पूर्ण नाईन्टीच्या अँगलमध्ये आहे आणि त्याच्याच खाली हिरकणीवाडी म्हणून आता हिरकणीचं गाव पण आहे. तिथून रोपवे आहे वर जासाठी. एखाद्या वेळेस गेले तर नक्की जा, पण रोपवेनं जाऊ नका. मुलं मस्त म्हणत होते, आम्ही रायगडावर गेलो होतो तेव्हा, की जे पायऱ्याने येतात ते मावळे आणि रोपवेनं जातात ते कावळे. जोरजोऱ्यानं गर्जना देत होती तिथं. आपण तरुण आहो रे, आपण मावळे गिवळे त्या यानं चढत होते, आपलं वय असताना. हा ठीक आहे बाबा, ज्याच्या पायात नाही, घुटण्यात प्रॉब्लेम आहे, आपण जवानासारखे जवान तिथं जाऊन जर हे करत असेल तर ते बरोबर नाही. आपलं स्मारक आहे ते किती म्हणलं असो. छत्रपती शिवाजी महाराजांनी नेताजी पालकरास स्वधर्मात, शिवाजी महाराजांनी हिरकणी स्वधर्मात, बरोबर आहे ना? पुरुष असला तर घेतला. आता इथं आपण यांना काय दिला, मान दिला म्हणून इथं घेतले ठेवले, ते आदरार्थी अनेक वचन आहे. मग मला सांगा, वाक्य हे भावे प्रयोगाचं आहे की नाही? भावे प्रयोगाचं असून कशानुसार बदलून, म्हणून याला कोणता प्रयोग म्हणतात? क्लिअर आहे, समजून राहिलं? पुढे पाहायचं. मग इथं आपण प्रयोगातला म्हणजे जो संकर प्रयोग आहे त्याचे तीन प्रकार आहे, त्यातला एक प्रकार संपवला, त्याचं नाव काय आहे? काय डाऊट? चलो फोटो निकाललो, तुम्ही युट्यूबवाले स्क्रीनशॉट काढा. जर समजा तुमचं लेक्चर इथं लक्षात नाही आलं, हे कसं क्लिष्ट आहे, तर तुम्ही घरी जाऊन युट्यूबवर एकदा पाहू शकता याले, म्हणजे तुमची रिव्हिजन होते. तुम्हाला रेकॉर्ड करायचं काम नाही. आपले एकाच बाणात तीन चार पक्षी मरून राहिले ना, झालं. आणि मी तुम्हाला एक खरंच गोष्ट सांगतो, मी हे सांगत असतो स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना, तुम्ही मृत्युंजय कादंबरी वाचली का? मृत्युंजय कादंबरी ही कर्णाच्या जीवनावर आहे आणि पुस्तकं अभ्यास करताना वाचले पाहिजे. कारण तुम्हाला एक सांगू का, ज्यावेळेस तुम्ही इतर पुस्तकं वाचता परीक्षा नसताना बरं, त्यावेळेस तुम्ही बसण्याचा स्टॅमिना वाढवता. कोणत्याही गोष्टीची सवय होणं आवश्यक आहे ना. आपल्याला बसून अभ्यास करावा लागेल ना, झोपून थोडी ना करावं लागेल. पण डिरेक्टली जर आपण एम पी एस सीचे मोठे मोठे पुस्तकं हातात घेतले तर आपल्याला झोप येऊ शकते. पहिले कथा कादंबऱ्यापासून वाचनाचा स्टॅमिना वाढवायची, वाचण्याची रिडिंग स्पीड वाढवायची, बसण्याचा स्टॅमिना वाढवायचा. नंतर मग हळूहळू आपले सिलेबसचे पुस्तकं घ्यायचे, भावल्या वेळेत पुस्तकं वाचले पाहिजे. त्यामध्ये एक प्रसंग आहे, की एकदा ते आपण लहानपणी सर्वांनाच गोष्ट ऐकली की बा अर्जुन जो आहे, गुरुद्रोण ज्यावेळेस अर्जुनाला ते धनुर्विद्या शिकवत असतात तर ते पाच पांडव असतात, त्याला पहिले म्हणते की बा ये रे भीमा, ठीक आहे, तिथं चिमणी विग्नी बांधतात त्या झाडाले. भीम भीम आहे आता, भीम एकदम आगाळ पांगळ गदा युद्ध वगैरे करायचा, आणि त्यानं धनुष्यावर बाण लावला आणि असा नेम धरायला लावला. काय दिसून राहिलं रे म्हणते भीमा तुले? मला म्हणते गुरुजी झाड दिसून राहिलं, चिमणी दिसून राहिली, त्याच्यानंतर अजून काय दिसून राहिलं, त्याच्या मागचं ते विहीरही दिसून राहिली, त्याच्यावर पोरी पण बा पाणी वगैरे भरून राहिल्या. चल होय निघ इथून. मग दुसऱ्याला बोलावलं, ते त्याचे भाऊ धर्मराजला बोलावलं. धर्मराजला म्हटलं तुला काय दिसते? ते म्हटले की बा मला चिमणी दिसून राहिली गुरुजी. तुने तू पण थांब. त्याच्यानंतर अर्जुनाला बोलावलं. अर्जुनाला म्हटलं तुला काय दिसून राहिलं? मला म्हणा फक्त त्या चिमणीचा डोळा दिसून राहिला, म्हणजे ध्येय. मग अर्जुनानं काय केलं, बाण सोडला आणि त्या चिमणीचा डोळा फोडला. कथा संपली आपली लहानपणची. आता याला अपडेट पहा. मग ही गोष्ट माहीत पडली कर्णाले. तर भाऊ होता शल्य कर्णाचा, त्यानं सांगितलं दादा या अर्जुनानं असा असा पराक्रम केला आहे. ते म्हटलं हो का, किती अंतर होतं? शंभर मीटर अंतर होतं. वेळ कधीची होती? दुपारी बारा वाजताची वेळ होती, चांगला खणखणीत सूर्य होता. आणि चिमणीचा किती डोळा फोडला? एक डोळा फोडला. मग कर्णानं म्हटलं कोणाला, त्याच्या भावाला, त्यानं दुपारी बारा वाजता फोडला डोळा, आपण रात्री बारा वाजता फोडू. त्याचं अंतर शंभर मीटर होतं, आपण दोनशे मीटर ठेवू. त्यानं एक डोळा फोडला एका बाणात, आपण एका शॉटमध्ये दोन बाणं एका याच्यावर चढू आणि दोन्ही डोळे एका शॉटमध्ये फोडू चिमणीचे. एवढा खतरनाक कर्ण होता. मग त्यानं काय केलं, पाठवलं त्याच्या भावाला, चिमणी वगैरे त्याच झाडाला बांधायला लावली, अंतर दोनशे मीटर घेतलं, एक तीर असा पुढे लावला, ठीक आहे, आणि एक तीर असा बरोबर मागं लावला, एक तीर समोर आणि त्याचे एक तीर मागं, दोन्ही तीर असे धनुष्यावर लावले, बरोबर नेम घेतला आणि बाण सोडला. आता हे दोन्ही तीर चालले. मग हा असा या चिमणीच्या या डोळ्यात तीर गेला. चिमणीच्या जसा डोळ्यात तीर गेला तशी चिमणी फिरली, अशी फिरली ती गोल, झपकन मागचा तीर दुसऱ्या डोळ्यात. म्हणजे एवढा जो कर्ण होता तो काय होता, म्हणजे टेक्निक होती त्याच्यामध्ये, शूर होता, वीर होता, पण त्यांना त्या अर्जुनाचा म्हणजे असत्याची साथ दिली म्हणून त्याचं त्याच्यामध्ये युद्धात मरण आलं. मुद्दा काय, आता तुम्हाला जर स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असली तर पहिले अर्जुनासारखी होती, म्हणजे प्रश्न एक राय आणि त्याच्या खाली ऑप्शनही एकच राही. आता काय आहे, कर्णासारखी तयारी करावी लागते, म्हणजे प्रश्न एक आणि खालील विधानांचा विचार करा. आता हे एम पी एस सीचे प्रश्न आहे, हे ग्रुप सीला सुरू झाले, आता पोलीस भरतीला सुरू होईल, आता तलाठीला तर सुरूच झाले I B P S T C एसमध्ये, आणि प्रत्येक याच्यामध्ये सुरू होईल. खालील विधानांचा विचार करा, मग हे असं ते तसं, ह्या गोष्टी अशा झाल्या, त्या गोष्टी तशा झाल्या. आता वरीलपैकी असत्य कोणते, म्हणजे तुम्हाला एकाच बाणातनी चिमणीचे दोन्ही डोळे फोडणं आहे, त्यासाठी तुम्हाला जो अभ्यास करणं आहे तो जरासा डिटेलमध्ये टेक्निक न करला. मला काय म्हणायचं लक्ष देऊन राहिलं, म्हणजे अर्जुनासारखं नाही. आता कसं कर्णासारखं, ज्याच्यासोबत प्रत्येक गोष्टीत राजकारण झालं आहे, पण आपला कर्णासारखा शेवट नाही झाला पाहिजे. बघा आता इथं आहे कर्तृकर्म संकर, नावातच सर्व काही आहे. म्हणजे हे वाक्य एक तर कर्त्यानुसार बदललं पाहिजे, नाही तर कोणानुसार बदललं पाहिजे. पण हे कर्त्यानुसारही बदलते आणि कर्मानुसारही बदलते, म्हणून याचं नाव कर्तृकर्म संकर आहे. आता कसं, आता मला सांगा, जर वाक्य कर्तरी प्रयोगाचं असेल तर कर्मानुसार बदलत होतं का? अरे बोला ना, अरे समजून राहिलं ना. कर्त्यानुसार होत, कर्तरी प्रयोगाचं वाक्य कर्मानुसार बदलत होतं का? आणि कर्मणी प्रयोगाचं वाक्य कर्त्यानुसार बदलत होतं का? आता पापा जादू पाहता. आता बघा, फक्त इथं एक कंडिशन आहे, तुम्हाला कधीही जर असं वाक्य आलं तर ते तृतीय पुरुषीच असते किंवा सॉरी द्वितीय पुरुषी असते. तू आहे नाही, मी प्रथम पुरुषी, तू द्वितीय पुरुषी. आता मला सांगा, हा जो तू आहे याचं मी लिंग चेंज करू शकतो का? हो, सांग बरं कसं. मी पोरीला काय म्हणन? तू तू कुठे गेलती बाई? आणि पोराले काय म्हणन? तुम्ही भाऊसाहेब आले बसा आमच्या डोक्यावर उपकार, असं कोणी म्हणन का? तूच म्हणन ना, तू तू. म्हणजे हे लिंगानुसार बदलते का? पण हे वचनानुसार बदलते. वचन म्हणजे काय? एक वचन. आणि मी एकटा आला तर काय म्हणन? तुम्ही सर्व असले तर म्हणेल की नाही? मग तूच काय होईल? तुम्ही. काम जसंच्या तसं, काम केले सचा त होईल. सचा काय होईल? आता मला सांगा, हे जे वाक्य आहे, हे वाक्य हे वाक्य जसा याचा कर्ता बदलवला तसं क्रियापद बदललं का? हो का नाही? पहा ना, सचा त झाला ना, म्हणजे हे वाक्य कशानुसार बदललं? कर्त्यानुसार बदललं. मग जर वाक्य कर्त्यानुसार बदललं तर कर्मानुसार बदलन का? बदलत असते का? पण हे कर्मानुसारही बदलते. पहा कसं, तूच तूच ठेवा किंवा तुम्ही ठेवा, काही ठेवा, तू ठेवू आपण. तू कामचं उद्योग करा, उद्योग केलास, उद्योग केलास. मग उद्योग म्हटलं तर काय झाला? अरे बोला ना रे. काम म्हटलं तर काय झालं? मग तूच तुम्ही म्हटलं तर काय झालं? त त आला का नाही? म्हणजे हे वाक्य कशानुसार बदललं आणि हे वाक्य कशानुसार बदललं? मग वाक्य जर कर्त्यानुसारही बदललं तर तेव्हा त्याला काय म्हणतात? समजलं? मगाचं वाक्य भावे प्रयोगाचं असूनही कोणानुसार बदललं होतं? कर्मानुसार. म्हणून त्याला म्हटलं होतं कर्मभाव. हे वाक्य कोणानुसार बदललं?
म्हणून याले कोणता म्हणतात? डोक्यात चाललं की नाही? पहा आता कर्तरी व कर्मणी या दोन्ही प्रयोगाचे लक्षणे आहे. पहा, कर्ता हा द्वितीय पुरुषी आहे, द्वितीय पुरुषी असेल तेव्हाच हा प्रयोग. मग तुम्हाला हेच प्रश्न विचारलं विचारण कर्तृकर्म संकर प्रयोगाबद्दल खालील विधानांचा विचार करा. हे झपझप झपझप दिले राहील, करा काय करता. आपण काय करतो, प्रयोगाचे प्रकार तीन, हे ढमकन नमकन हे सोडून देतो, याच्यावर दोन तीन प्रश्न झाले, दोन तीन प्रश्न तुमचा लॉस. समजून राहिलं मला काय म्हणायचं? त्यामुळे पहिले काय येते हे माहित नाही, म्हणजे आपण हत्ती काढतो शेपूट राहिलं नाही, हेच तर मेन आहे, हत्ती निघाला नाही अजून, समजून राहिलं ना? पहा, कर्म हे कसं असते, याला विभक्तीचा प्रत्यय का? कर्तमा विभक्तीत असते. वरील वाक्यात क्रियापद कर्त्यानुसारही कर्मानुसारही, म्हणजे वरील वाक्य कर्तरी व कर्मणी अशा दोन्ही प्रयोगाच्या छटा असल्यामुळे त्यास काय म्हणतात असे. मात्र अशी प्रयोग रचना करता द्वितीय पुरुषी असेल तेव्हाच. समजलं का? हा नियम लय महत्वाचा. लक्षात आलं? काही डाऊट? काळा फोटो, अरे काळा फोटो लय हेवी झाला का आजचा ढोस? तिसरी किस्त आहे ना आज. चला, मग माझी पत्नी म्हणे तुम्ही किस्त काऊन म्हणता म्हणे. म्हटलं आता विदर्भातला माणूस तसाच बोलन ना, आपण तिसरा भाग बघूया असं बोललं तर ते जराशी जीभ भारी झाल्यासारखीच वाटते, बरोबर की नाही? चलो बघा आता कर्तृभाव संकर, काय नाव आहे याचं? पाहायला समजून राहिलं नक्की? झोपीवर राहिली का? पाय आता कर्तृभाव संकर. हा आता बघा, तू कुत्र्याला मारलेस. आता मला सांगा, आपण भावे प्रयोगामध्ये एक कंडिशन पाहिली होती, तुम्हाला आठवत असेल तर. भावे प्रयोगामध्ये द्वितीय पुरुषी नपुसकलिंगी असते असं म्हटलं होतं ना आपण. मग मला सांगा हे काय आहे? आहे ना द्वितीय पुरुषीच आहे ना? बरं बघा आता हे भावे प्रयोगाचं उदाहरण आहे. कारण बघा, कर्ता द्वितीय पुरुषी असतो, कर्म असल्यास कर्म द्वितीय विभक्तीत असते. कर्तरी आणि भावे या दोन्ही प्रयोगाच्या काय असतात? आता मंगाशी पा काय पाहिलं आपण, फक्त इथं बघा लक्ष द्या. कर्मभाव संकर मध्ये काय पाहिलं होतं आपण? कर्मभाव संकर मध्ये हे बघा, कर्मभाव संकर, इथं कर्ता जो आहे हा वडिलांनी असं म्हटलेला आहे, इथं तू दिलेला आहे, आणि इथं कर्माला पण काय विभक्तीचा प्रत्यय आहे की नाही? इथं पहा, इथं तू आहे द्वितीय पुरुषी आहे, पण इथं विभक्तीला प्रत्यय कोणाला? कर्माला आहे का? इथं पहा काय आहे कंडिशन. इथं तू आहे म्हणजे द्वितीय पुरुषी आहे, पण कर्माला विभक्तीचा प्रत्यय थोडा थोडा फरक आहे की नाही? थोडा थोडा आहे, जास्त नाही. मग आता बघा काय म्हणायचं आहे मला, तू कुत्र्याला मारलेच झालं. मग हे वाक्य भावे प्रयोगाचं आहे. कशाचं आहे? आता हे भावे प्रयोगाचं वाक्य आहे, काऊन म्हणायचं? हा काय द्वितीय पुरुषी, काय हा? हा द्वितीय पुरुष आहे. इथं याला काय लागलेला आहे? विभक्तीचा प्रत्यय लागला, म्हणून वाक्य कशाचं आहे? मग हे भावे प्रयोगाचं वाक्य कर्ता आणि कर्मानुसार बदलत असते का? बदलत असते का? पण हे वाक्य भावे प्रयोगाचं असूनही कोणानुसार बदलते? म्हणून याला काय म्हणतात? आता तुम्ही म्हणाल कसं बदलते? पहा आता, आता तूच लिंग बदलू शकतो काय मी? हो, तूच लिंग बदलू शकत, पण याचं काय बदलू शकतो? वचन बदलू शकतो. मग तूच काय झालं? कुत्र्याला, कुत्रीला नका करू, कुत्र्यालाच ठेवा, कारण याला विभक्तीचा प्रत्यय लागलेला. तुम्ही कुत्र्याला काय आला इथं काय होता? म्हणजे एक वचन असन तर आणि अनेक वचन आलं तर हे वाक्य कशाचं आहे? कशाचं आहे? भावी प्रयोगाचं असून कशानुसार बदललं, म्हणून याला काय म्हणतात? समजून राहिलं? नियम पहा. कर्ता द्वितीय पुरुषी असतो आहे, कर्म असल्यास कर्म द्वितीय द्वितीय विभक्ती म्हणजे असलं तर बरं, नसलं तर मग तरी ते आहेच. कारण की भावे प्रयोगाचे दोन प्रकार, तीन प्रकार पडतात, अकर्मक भावे आणि भाव करतो. मग अकर्मक भावे म्हणजे कर्म नसला तरी भावे प्रयोग होतो की नाही, कारण भावे प्रयोगाचे ते प्रकार आहेत. म्हणून यानं म्हटलेलं आहे कर्म असल्यास कर्म कशात असते? कर्तरी आणि भावे या दोन्ही प्रयोगाच्या काय असतात? वरील वाक्यात भावे प्रयोगाची छटा असूनही, म्हणजे आहे छटा आहे म्हणजे त्याच्यात कंटेंट आहे भावे प्रयोगाचा, भावे प्रयोगाची छटा असूनही क्रियापदाचे रूप कर्त्याच्या वचनाप्रमाणे बदलते. म्हणजेच वाक्यातील क्रियापद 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 कर्तरी आहे असे आपल्या काय ते लक्षात येते. येथे कर्तरी व भाव भावे या दोन्ही प्रयोगाच्या काय असतात? छटा असल्यामुळे यास काय म्हणतात? बरं ठीक आहे, हे थोडंसं माझ्याकडून प्रिंट मिस्टेक झालं असेल, मी जे आहे ते स्पष्ट बोलतो, पण खालचं बघा, आपण डायरेक्ट कंटेंट बघू आपला काय म्हणते मी. तू बैलाला, तू म्हटलं तर आता पहा हा बैल कर्म आहे, याला लागला की नाही? लागला की नाही? कर्ता द्वितीय पुरुष आहे की नाही? तूच काय केलं? तुम्ही बैलाला, म्हणजे वाक्य भावे प्रयोगाचं आहे आणि कशानुसार बदललं, म्हणून याला काय म्हणतात?
पहा, तू विद्यार्थ्याला शाळेत, इथं तू काय आहे? कर्ता, आणि विद्यार्थी काय आहे? कर्म. पा कर्माला विभक्तीचा प्रत्यय आहे, पा कर्माला विभक्तीचा प्रत्यय आहे, पण कर्त्याचं लिंग बदलवता येत. मग तूच काय केलं? तू म्हटलं तर बोलविलेस आणि तुम्ही म्हटलं तर इथं आपला विषय संपला. आता मला सांगा, संकर प्रयोगाचे किती प्रकार? पहिला कर्तृभाव, सॉरी कर्मभाव. कर्मभाव संकरात काय होतं? वाक्य भावे प्रयोगाचं असूनही कोणानुसार बदललं होतं? कर्मानुसार बदललं होतं. दुसरं कोणतं होतं? कर्तु कर्म संकर, म्हणजे कर्त्या कर्त्यानुसारही बदललं होतं. आणि तिसरं कोणतं होतं? म्हणजे वाक्य भावे प्रयोगाचं असूनही कोणानुसार होतं? समजलं? जर काही अडचण असली तर आपला व्हिडिओ युट्यूबला आज संध्याकाळपर्यंत येऊन जाईल. जर तुम्हाला खरंच हे आवडलं किंवा हे पटलं तर दिल खोल के शेअर करो, दिल खोल के, समजून राहिलं? आणि हा कंटेंट तुम्ही युट्यूबवर आहे का पहा, समजलं? आणि अशा पद्धतीने आहे का पहा. इथं आपलं लेक्चर संपलं. जय हिंद, जय महाराष्ट्र. कर रे बंद.